नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पुण्यातील पहिली खाणावळ म्हणजे मेस किंवा भोजनालय याची सुरुवात कशी झाली यामागचा रंजक असा इतिहास आपण या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. 18व्या आणि 19व्या शतकात पुणे हे शिक्षणाचे आणि प्रशासनाचे केंद्र म्हणून विकसित होत होते. त्या काळात अनेक विद्यार्थी, नोकरीसाठी आलेले लोक आणि बाहेरगावचे प्रवासी पुण्यात स्थायिक होऊ लागले. या लोकांना रोज घरगुती जेवण मिळणे अवघड जात होते, कारण ते स्वतः स्वयंपाक करू शकत नव्हते. याच गरजेतून खानावळ या संकल्पनेचा जन्म झाला. पहिली खानावळ. असे मानले जाते की पुण्यातील पहिली खानावळ ही 1870 ते 1880च्या सुमारास सुरू झाली. त्या काळात काही चिटणीस, जोशी, देशपांडे तथा ब्राह्मण समाजातील महिला यांनी आपल्या घरातून बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी आणि कर्मचाऱ्यांसाठी घरगुती जेवण बनवायला सुरुवात केली. पुण्याच्या शनिवार पेठ, नवी पेठ आणि नारायण पेठ या भागात सर्वप्रथम खानावळी सुरू झाल्या. त्यापैकी सर्वात प्रसिद्ध होती अप्पा बळवंत चौकाजवळील जोशींची खानावळ, जिथे विद्यार्थी आणि नोकरदार लोक नियमित जेवायला येत असत. खानावळीचे वैशिष्ट्य: साधे, पौष्टिक आणि घरगुती अन्न. थाळीत भात, आमटी, पोळी, भाजी आणि लोणचे. मासिक ताट पद्धती, उदाहरणार्थ महिन्याला ठराविक पैसे देऊन जेवण. अत्यंत साधेपणा आणि आपुलकीपूर्ण सेवा. महत्व: खानावळींनी बाहेरगावच्या लोकांसाठी घरासारखी सोय निर्माण केली. पुण्याच्या शैक्षणिक आणि सांस्कृतिक वाढीत त्यांचा मोठा वाटा आहे. आजही अनेक जुन्या खानावळी, जशी की श्रीमंत दगडूशेठ हलवाईजवळ सदाशिव पेठ, नवी पेठ, पारंपरिक जेवण देतात. पुण्यातील पहिली खानावळ ही घरगुती उपक्रम म्हणून महिलांनी सुरू केली आणि तीच पुढे पुण्याच्या संस्कृतीचा अविभाज्य भाग बनली. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.